म्हणून क्षमता बांधणी कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. आणि सकाळी उद्या उद्घाटन आणखी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्याचबरोबर खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी चर्चा करून हे आयोजन केलेलं आहे. आणि त्यात जवळजवळ सात विषयांचा समावेश आहे समावेश आहे. उद्घाटनासाठी माजी खासदार आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री आनंदराव अडसूळ यांना आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि समारोप जो आहे तो गृहराज्यमंत्री योगेश कदम हे संध्याकाळी पाच वाजता करणार आहेत. तर यात जे सात विषय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपत्ती व युद्धजन्य परिस्थितीतील कार्यपद्धती, जरी सीज फायर झालं असलं तरीसुद्धा जनतेच्यामध्ये त्यांचा सहभाग या सगळ्या कार्यक्रमाबद्दलचा वाढावा, त्यांना अधिक याबद्दल तयारी करण्यात यावी आणि या दृष्टीने तो एक विषय घेतलेला आहे. प्रभावी संवाद कौशल्य व नेतृत्व गुण याच्यामध्ये श्री विजय नवले, मी तुम्हाला परत देते सध्याची. त्यानंतर सायबर सुरक्षेचे गुन्हे सारखे वाढत आहेत, तर सायबर सुरक्षेबाबत जनजागृती ॲडव्होकेट प्रतीक तेंडुलकर. सोशल मीडियाचा संघटनात्मक वापर प्रतीक शर्मा हे आमच्या सोशल मीडिया सेलचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत. त्यांचा तणावमुक्त मन आणि मानसिक आरोग्य याच्यावर दत्ता कोहिणकर. महिलांचे आरोग्य आणि सुरक्षा डॉक्टर ममता लांडे आणि पक्षाची आर्थिक शिस्त व नियोजन स्मिता बोलाणे. तर त्यात आपल्याला काय काय प्रकारचं आर्थिकदृष्ट्या जबाबदाऱ्या असतात या संदर्भामधलं त्यांचं मार्गदर्शन आहे. त्याचबरोबर पुणे शहरामधले आणि मा पुणे जिल्ह्यातले जे आमचे सगळे जिल्हा प्रमुख आहेत आणि महिला जिल्हा संघटक आहेत, म संपर्क प्रमुख आहेत पुणे जिल्ह्याचे, त्या सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. आमदार शरद सोनावणे, आमदार विजय शिवतारे, खासदार श्रीरंग बारणे यांनाही निमंत्रित केलेलं आहे. आणि पुणे शहराच्या मधले अजय भोसले सहसंपर्क प्रमुख, तसंच र रवींद्र धंगेकर आणि सुदर्शना त्रिगुणाईत महिला विभागाच्या महिला संपर्क प्रमुख, असे सर्व पदाधिकाऱ्यांना बोलावलेलं आहे. आणि प्रत्येक विधानसभेतून पंधरा पुरुष पदाधिकारी आणि पंधरा महिला पदाधिकारी एवढे मर्यादितच त्याला निमंत्रित पुणे जिल्ह्यातून केलेले आहेत. त्यामुळे साधारणपणे दोनशे प्रतिनिधींना बोलावलेलं आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जे गटनिहाय आणि गणनिहाय बांधणी आपल्याला अपेक्षित असते त्या दृष्टिकोनातून गट आणि गटनिहाय प्रतिनिधी घेऊन यावेत अशा प्रकारची सूचना त्यांना केलेली आहे. सकाळी दहा वाजतापासून नोंदणी सुरू आहे, साडेदहाला कार्यक्रम सुरू होईल आणि आपण साधारणपणे अकराच्या सुमाराला तिकडे यावं. आमचं शिबिर खुलं ठेवायचं की नाही मीडियाला उद्घाटन सत्रानंतर तो निर्णय आम्ही एक वाजता जाहीर करू, आमचं उद्घाटन सत्र झालं की. आणि मग बाकीचे जे विषय आहेत त्याच्यावरती मुख्यतः त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. आम्ही नोंदणीचा फॉर्म आणि फीडबॅकचा फॉर्मसुद्धा एक भरून घेणार आहोत की जेणेकरून आपण घेतलेल्या प्रशिक्षण शिबिराचा कितपत उपयोग त्यांना झाला आहे आमचं स्वतः स्वतःला त्याला जाणीव ठेवता येईल. हा एक कार्यक्रम उद्या तेरा मे रोजी पुण्यात ठेवलेला आहे. त्याला आपण जरूर सगळ्यांनी यावं. उद्घाटन सत्रानंतर काही विशेष वाटलं तर तुम्हाला आम्ही संबोधित करू परिस्थितीनुसार. दुसरी एक घोषणा करायची आहे ते म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेवा जन्मशताब्दीच्या निमित्ताने नुकतंच मोठं बैठक चौंडी या ठिकाणी झाली आणि या कॅबिनेट बैठकीमध्ये अनेक चांगले निर्णय घेतले गेले. त्याच्यामध्ये आदिशक्ती जागृती मोहीम सुद्धा घेतलेली आहे. अर्थात मी स्वतः निवेदन दिलेलं होतं, ज्यांना प्रत मिळाली नसेल ती प्रत मी आपल्याला सगळ्यांना आज देते. आणि आम्ही असं सुचवलं होतं की विमेन हेडेड हाऊसहोल्ड म्हणजे एकल महिलांची मोठी संख्या महाराष्ट्रामध्ये आहे. स्थलांतरामुळे त्यांना स्वतःचं घर सांभाळावं लागतं. परित्यक्ता महिलांचा प्रश्न आजही सुटलेला नाही आहे. कोविडमध्ये आणि इतर काही कारणांनी झालेल्या विधवा महिला, मग त्या पोलीस असतील, कुटुंबीय किंवा युद्धजन्य परिस्थितीत सैनिकांच्या पत्नी असतील, इतर काही अपघातांमध्ये दगावलेले लोक आहेत, तर या विधवा महिलांच्या साठी एकल महिलांचं सर्वेक्षण एक महाराष्ट्रभर झालं पाहिजे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती जणी एकल महिला आहेत आणि त्यातल्या ज्यांना लाडक्या बहिणीमध्ये लाभ मिळाला असेल तर ते उत्तमच आहे. पण आपल्याला सर्वेक्षणात असं दिसलं की त्यांना अजून काही मदत लागते, कारण बऱ्याच महिला आर्थिक परिस्थिती मध्यमवर्ग असली तरीसुद्धा तिला घराबाहेर काढून टाकणं आणि तिच्या मुलांचा संपत्तीतला वाटा हिसकावून घेणं या फार अनेक ठिकाणी आपल्याला गोष्टी घडताना दिसतात. त्याचबरोबर घर भाड्याने असेल तर ती भाडेपावती तिच्या नावावर करून देताना सुद्धा बऱ्याच वेळेला खळखळ केली जाते. असे बरेच त्यांचे प्रश्न आहेत. त्याच्यामुळे एक त्याचं सर्वेक्षण करावं असं आम्ही सुचवलं होतं सरकारला, पण सरकारने काही ते अजून जाहीर केलेलं नाही आहे. त्याचा पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने मी काही भागामध्ये महाराष्ट्राच्या दौरे करणार आहे. त्यातला एक पहिला टप्पा जो आहे त्याच्यामध्ये पंधरा ते सतरा मेच्या दरम्यान जे माझा हेतू आहे दौऱ्याचा त्याच्यामध्ये पंधराला अहिल्यानगर चौंडी या गावी मी स्वतः भेट देऊन अहिल्यादेवी होळकरांना अभिवादन करणारे, महिला आघाडीशी संवाद साधणारे. त्याच्यानंतर सोळा मेला संभाजीनगर आणि जालना या ठिकाणी जाणार आहे आणि सतरा मेला नांदेड आणि परभणी इथे माझा दौरा आहे. तसंच बाकीच्या भागामध्ये सुद्धा असेच दौरे करणार आहे. पाणी टंचाई ज्या ज्या भागात जाणवते खास करून त्यासाठी महिलांना कशा पद्धतीने आपण दिलासा देऊ शकू, जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत एक बैठक घेणार आहे आढाव्याची, ज्याच्यात पाच विषय असणार आहेत. एक म्हणजे महिलांवरती झालेले अत्याचार त्या जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यावर काय उपाययोजना झाली हे पोलिसांना विचारणं. दुसरं पाणी टंचाई, रोजगार हमी योजनेतून पाणंद रस्ते करणं जेणेकरून लोकांना स्थानिक पातळीवरती सोय होऊ शकेल. त्यानंतर ऊसतोड मजूर महिलांच्यासाठी म्हणून आरोग्य विभागाने काही उपक्रम घेतलेले आहेत, ते जिल्हा पातळीवर कितपत सुरुवात आहे. शेतकऱ्यांच्या समस्या आणि ग्रामीण आणि शहरी भागातल्या लाडक्या बहिणींनी आम्हाला विधानसभेच्या वेळेला जे प्रेम दिलं तर त्यांना समन्वय करण्यासाठी आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी तिथे पाठवलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये काही जणींचा जो समावेश होता चाळीस महिलांचा, त्याही महिलांना आम्ही बरोबर घेऊन काही महिलांचे थेट इंटरव्ह्यू घेऊन त्यांना आज काय अडचणी येत आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्यांना कशी मदत करू शकतो याबद्दल सुद्धा संवाद साधणार आहे. शिवसेना महिला आघाडीच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांच्याकडूनही मनोगत समजून घ्यायचे, कारण इच्छुक कोण कोण आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीने ह्याचा सुद्धा आम्हाला अंदाज लागू शकेल आणि प्रत्येक ठिकाणी पत्रकार परिषद देखील घेणार आहे. हा जो दौरा आहे तो सुद्धा माननीय नामदार एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार हा दौरा आयोजित करण्यात येणार आहे आणि जिथे जिथे जाईन तिथे पाणंद रस्ते करून घेण्यासाठी रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले यांच्याशी पण तुम्ही समन्वय ठेवून त्या परत रस्ते करून घेऊन त्या उद्घाटनालाही तुम्ही जा अशा पद्धतीने शिंदे साहेबांनी मला सूचना दिलेली आहे. तर ह्या दौऱ्याखेरीज इतरही भागामध्ये माझे दौरे सुरू राहणार आहेत. तर या दोनच्या खेरीज काल तुम्ही काही जणांनी दखल घेतलेली आहे, दोन बैठका मी घेतल्या, त्याच्यात चंदननगर झोपडपट्टीवासीय जे जे आग लागली तेवीस एप्रिलला त्यात जवळजवळ आठशे कुटुंब राहतात, त्यापैकी शंभर बेघर झालेली आहेत. तुम्ही पण त्याला खूप चांगल्या प्रकारने त्याच्यावरती प्रसिद्धी दिली. त्यांना सरकारच्या वतीने आणि एन जी ओच्या वतीने खाण्यापिण्याची व्यवस्था आणखीन थोडीफार तात्पुरती मदत परंतु महापालिका सारे प्रकल्पाचे मुख्य अधिकारी निलेश गटणे यांच्याशी बोलले. जवळजवळ परवा मी ऑनलाईन मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री मदत निधीतून त्यांचा प्रस्ताव पुढच्या दोन तीन दिवसात मान्य होऊन त्यांना प्रत्येकाला त्यांची घराच्यासाठी आत्ता तात्पुरती नुकसान भरपाई मिळेल अशा पद्धतीने तो प्रस्ताव पुढे सरकलेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की या आठशे पैकी साधारण साडेपाचशे लोक एका एस आर ए योजनेमध्ये पात्र झालेले आहेत. तर या पात्र झालेल्या लोकांचं पुढे काय आणि या शंभर लोक त्यातले पण पात्र आहेत, तर त्यासाठी सुद्धा एस आर एमधून सुद्धा एक आढाव्याची बैठक आजच चार वाजता जिल्हाधिकारी उद्या उद्या जिल्हाधिकारी चार वाजता घेणार आहेत त्यांच्या प्रतिनिधींच्या सोबत आणि त्यातल्या पात्र ठरलेल्या लोकांपैकी ज्यांना भाडं घेऊन स्वतः राहायची तयारी आहे त्यांच्यासाठी काही निवास नगर रोडला त्याच्या जवळच काही वस्त्यांमध्ये काही इमारतींच्या मध्ये त्यांना निवासस्थान देणं तात्पुरत्या स्वरूपामध्ये आणि अन्य काही ठिकाणी त्यांची जिथे स्थलांतराची तयारी असेल त्यांना तात्पुरती घरं मिळवून देणं आणि ती एस आर एमध्ये साडेपाचशे कुटुंबांचा व्यवस्था आणि जे अपात्र ठरलेले आहेत त्यांना पात्र ठरवण्यासाठी किंवा त्यांचा काय पद्धतीने मार्ग काढता येईल याच्यासाठी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांचं मी विशेष आभार मानते की त्यांनी उद्याच्या बैठकीमध्ये पाठपुरावा करून एस आर ए चे जे इथले आहेत मुख्य अधिकारी सी ओ गटणे यांच्याबरोबर आणि राजेंद्र भोसले महानगरपालिका आयुक्तांनी तयारी दाखवली आहे की योग्य त्या पद्धतीने त्यांना जर का वाटत असेल तर आम्ही त्यांना सुद्धा तात्पुरती निवास व्यवस्था करायला योग्य तो त्याचा मोबदला घेऊन विकासकाकडून आम्ही त्यांच्यासाठी घरं राहण्यासाठी उपलब्ध करून घेऊ. म्हणजे एका अत्यंत गुंतागुंतीच्या आणि अवघड प्रश्नामध्ये थोडी प्रगती झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. तर इथे मी थांबते. युद्ध चालूच आहे, एका बाजूला सीज फायर झालंय असं वाटतंय, त्यामुळे आजच्या दिवशी तरी थोडं हल्ल्यांचं प्रमाण कमी दिसतंय आणि ज्या प्र पद्धतीने आपल्या सर्व आर्मी, नेव्ही आणि सर्व हवाई दल यांनी परिस्थिती हाताळली आणि त्यांना ज्या प्रकारने अतिशय योग्य अचूक मार्गदर्शन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी दिलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनानुसार आज आपण बघतोय की एक संपूर्ण जगामध्ये लक्ष लागलेलं होतं आपण काय कारवाई करणार, तर कमीत कमी मनुष्यहानी करून अतिरेक्यांना त्याच्यावरती योग्य ती पावलं उचलण्याच्या संदर्भामध्ये भारताने स्वतःची रणनीती घेतलेली आहे. मी तर स्वतःला काही या युद्धशास्त्रावरती स्वतःला तज्ज्ञ समजत नाही, परंतु युद्धाच्या नंतर किंवा नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तीनंतर जे पुनर्वसन करायला लागतं त्याच्यामध्ये नक्कीच काही काम आम्ही केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की परिस्थिती आताची निवडल्यानंतर सरकार काश्मीरमधल्या लोकांच्यासाठी आणि त्यातल्या जे पीडित आहेत कुटुंब त्यांच्यासाठी त्यांनी खूप चांगली पावलं उचललेली आहेत, पण त्यातल्या कुटुंबांना आपण त्यांच्यासोबत आहोत हा दिलासा होऊन संपूर्ण काश्मीर ही फक्त केंद्र सरकारच्या जबाबदारीबरोबर आमची पण सामाजिक जबाबदारी आहे. या भूमिकेतून जर का काम झालं आणि तेवढं जबाबदारीने काम झालं तर ते चांगलं होईल असं मला वाटतं. बातम्या देत असताना तुमच्यापैकी अनेक जण तिथे सीमेवरती पोचलेले आहेत, अनेकांनी तेथून रिपोर्टिंग केलेलं आहे, तर तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या असं मला तुम्हाला सांगायचं आहे सर्वजणांना. आणि बातम्या देत असताना काल दैनिक लोकसत्ता आणि दैनिक महाराष्ट्र टाइम्स, दैनिक सकाळ अनेकांनी काय बंधनं पाळली पाहिजे त्याच्यावरती तुम्हाला चांगलं मार्गदर्शन सगळ्या संपादकांनी केलेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यावर काही जास्त बोलणार नाही. परंतु आपण जेव्हा बातम्या देतो त्याला आपला तपशील सगळा सर्व जगाला दिसत असतो आणि तिथपर्यंत कुठेही पोचणं लोकांना शक्य होत असतं. या दृष्टिकोनातून आपण पुणेकर आहोत म्हटल्यावरती सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आपल्यावर असतं, परंतु सगळ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या बातम्यांचा जर का मागोवा घेतला तर भारत हा सगळा एक आहे अशा प्रकारची भावना जनतेच्या मनामध्ये तयार झाली आहे आणि परदेशातले सुद्धा भारतीय आणि अनेक लोकांचं लक्ष या सगळ्याकडे लागलेलं आहे. तर या परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला आपले दैनंदिन कार्यक्रम करताना समारंभ करण्याच्या ऐवजी जी शिबिरं किंवा जे ज्याला आपण म्हणू लोकसंवाद, लोकमदतीचे कार्यक्रम करत राहणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
ताई, उद्याची कार्य.
ताई, तुम्ही.